तर चॅप्टरचं नाव आपल्या गुरुत्वाकर्षण आणि आज आपण पाहणार आहोत केपलरचे नियम. केपलरचे नियम पाहण्या अगोदर हे जे गॅझेट आहे, हे जे प्रतिकृती मॉडेल तयार केलेलं आहे, हे लंबवर्तुळाचं मॉडेल आहे. काय आहे? आणि एका कार्ड शीटचं आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला लंबवर्तुळाकार दिसतंय या ठिकाणी आणि या ठिकाणी वेगवेगळ्या कलरचे दोरे वापरलेले आणि एका कडीमधून ते दोरे काय केले, पास केलेले. ही कडी म्हणजे या लंबवर्तुळाच्या एका नाभीवरती आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, लंबवर्तुळाला किती नाभी असतात? केपलरचा पहिला नियम, ग्रह हे लंबवर्तुळाकार कक्षेमध्ये फिरत असतात. कुठल्या कक्षेत फिरतात? आणि सूर्य हा त्यापैकी दोन नाभीपैकी एका नाभीवरती उपस्थित असतो. सूर्य कुठे असतो? एका नाभीवरती प्रेझेंट असतो. कळलं तुम्हाला? हा पहिला नियम. दुसरा नियम काय आहे? दुसऱ्या नियमाला म्हटलेलं आहे क्षेत्रफळाचा नियम. कुठला नियम? ज्यावेळी ग्रह सूर्याभोवती लंबवर्तुळाकार कक्षेत फिरतो, त्यावेळी ज्यावेळी तो सूर्याच्या जवळ असतो, त्यावेळी गुरुत्वाकर्षण शक्ती जास्त असल्यामुळं या ठिकाणी तो असं दिसतंय, जास्त अंतर कापल्याचा आपल्याला भास होतो. पण वास्तविक पाहता ज्यावेळी आपण त्याचं क्षेत्रफळ काढतो, त्यावेळी त्याने जवळ असताना काढलेलं क्षेत्रफळ आणि त्याने दूर असताना काढलेलं क्षेत्रफळ हे काय असतं? समान असतं. म्हणजे समान कालावधीमध्ये ग्रह समान अंतर कापतो. हा झाला केपलरचा दुसरा नियम. आता समजून कसा सांगायचा ते सांगतो तुम्हाला. बघा, आता समजा जानेवारी 1 ला हा ग्रह या हिरव्या दोऱ्याच्या सुरुवातीच्या टोकाजवळ आहे आणि जानेवारी 30 ला तो इथं आलेला आहे. समजा ॲक्च्युअली हे स्केलनुसार नाहीये, पण याचं आपण क्षेत्रफळ काढू. समजा याची आपण लांबी धरली जवळपास 5 आणि रुंदी धरली 6. फक्त अंकामध्ये आपण मोजू. लांबी गुणिले रुंदी, याचं क्षेत्रफळ किती आलं? 30 एका महिन्यामध्ये, बरोबर? एका महिन्यात जानेवारी 1 ते जानेवारी 30, कालावधी एकच महिना. आता आपण हा जो लाल दोरा आहे, या लाल दोऱ्यामध्ये आपण या ठिकाणी पाहू. या ठिकाणी समजा ग्रह 1 मार्चला इथं आलेला आहे आणि 30 मार्चला त्यांनी इतकं अंतर कापलेलं आहे, बरोबर? कालावधी किती आला? 30च दिवस. पुन्हा पहिले इतकाच, एकच महिना. आणि या ठिकाणी आता आपण क्षेत्रफळ काढताना याची जी लांबी आहे, ती लांबी धरली 10 आणि रुंदी धरली 3. 10 गुणिले 3 किती आलं पुन्हा? पहिलं 6 गुणिले 5 किती आलं होतं? आता 10 गुणिले 3 किती आलं? आता ग्रह सूर्यापासून फार दूरवरच्या अंतरावर आहे. मग या ठिकाणी ग्रहाची फिरण्याची गती कमी आहे. फिरण्याची गती कशी आहे? कमी आहे. पण जे क्षेत्रफळ आहे ते क्षेत्रफळ सारखंच आहे. कसं? तर या ठिकाणी समजा आपण लांबी घेतली 15. लांबी किती घेतली? आणि रुंदी घेतली 2. 15 गुणिले 2 किती आलं उत्तर?
म्हणजे या ठिकाणी आणि हे कालावधी सुद्धा इथे एकच महिन्याचा आहे, 1 मे ते 30 मे. म्हणजे आपण पाहिलं जानेवारी, मार्च आणि मे तिन्हीमध्ये आपण 30-30 दिवसाचा कालावधी घेतला आणि या समान कालावधीमध्ये ग्रहाने सुद्धा या ठिकाणी 6 पंचे 30, या ठिकाणी 10 त्रिक 30, या ठिकाणी 15 दोन्ही 30, समान वेळेत समान अंतर कापलेलं आहे. याला क्षेत्रफळाचा नियम म्हणतात. आणि ग्रह कुठल्याही ताऱ्याभोवती समान वेळेत.